एका आंब्याची किंमत ऐकून तुम्ही थक्क व्हाल. या आंब्याची नांदेड जिल्ह्यात जोरदार चर्चा. आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे. हापूस, दसेरी, केसर, गावरान यासह विविध प्रकारचे आंबे आता बाजारात उपलब्ध होत आहेत. परंतु सध्या नांदेडमध्ये एका आंब्याची चर्चा जोरदार सुरू आहे. या आंब्याची चर्चा होणं देखील साहजिकच आहे, कारण या एका आंब्याची किंमत ऐकून तुम्ही थक्क व्हाल. मियाझाकी असे या जापनीज आंब्याचं नाव आहे. जगातील सर्वात महागडा आंबा म्हणून या आंब्याची ओळख आहे. या मियाझाकी या एका आंब्याची किंमत तब्बल दहा हजार रुपये एवढी आहे. नांदेडच्या भोकर तालुक्यातील भोसी या गावच्या नंदकिशोर गायकवाड या तरुण शेतकऱ्याने या जापनीज आंब्याचा आपल्या खडकाळ माळरानावर यशस्वी प्रयोग केला आहे. हा आंबा एवढा महाग का असावा याचे कारण या आंब्यात साखरेचे प्रमाण कमी असून विविध आजारांवर हा आंबा गुणकारी असल्याचं दावा शेतकऱ्यांनी केला आहे. दोन वर्षांपूर्वी नंदकिशोर गायकवाड यांनी फिलिपाईन्स येथून मियाझाकी नावाच्या आंब्याची दहा रुपये मागवली. योग्य पद्धतीने आंब्याची लागवड करून आपल्या इतर आंब्यासारखीच या आंब्याची देखील योग्य संगोपन केलं. यावर्षी आंब्याच्या झाडांना आंबे लागण्यास सुरुवात झाली. नांदेडमध्ये भरलेल्या कृषी प्रदर्शनात या आंब्याची मोठी चर्चा झाली. नंदकिशोर गायकवाड यांच्याकडे बारा एकर माळरान जमीन आहे. या माळरान जमिनीवर ते प्रयोग करत असतात. त्यांच्याकडे विविध प्रकारच्या फळांच्या बागा आहेत. केसर, दसेरी, हापूस, राजापुरी यासारख्या विविध प्रकारच्या आंब्यांची झाडं आहेत. यातून त्यांना दरवर्षी चांगलं उत्पन्न देखील मिळतं. ऑनलाईन बाजारात मियाझाकी एका आंब्याला दहा हजार रुपये भाव मिळत असून पुढच्या वर्षी आंब्याची बाग वाढवणार असल्याची माहिती नंदकिशोर गायकवाड यांनी दिली आहे.
मी नंदकिशोर दिगंबरराव गायकवाड, मुक्काम पोस्ट भोसे, तालुका भोकर, जिल्हा नांदेडचा येथील शेतकरी आहे. मी ज्यावेळेस स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी पुण्यामध्ये होतो त्यावेळेस मला माझ्या वाचनात आले की जगामध्ये सगळ्यात एक महागडा आंबा आहे, त्याचं नाव आहे मियाझाकी. त्याबद्दल माहिती घेतली आणि त्यावेळेस माझ्या मनात विचार आला की आपल्या शेतामध्ये के केशर आंब्याबरोबर या झाडाची पण लागवड केली पाहिजे म्हणून. ज्यावेळेस याचं मी कोविडमध्ये गावाकडे आल्याच्या नंतर याचं या झाडाबद्दल माहिती घेऊन फिलिपाईन्स झाड मागवले, त्यावेळेस एक झाड सहा हजार पाचशे रुपयाला मिळालं. दहा झाडं आणून मी माझ्या शेतामध्ये लागवड केली. याची बाग करणं फार अवघड होतं, जास्त महाग असल्यामुळं करू शकलो नाही. दहा लावलो आणि माझ्या रोपवाटिका सृष्टी नावाची रोपवाटिका माझी आहे, त्याच्यातून मी देशी आंब्यावर याची ग्राफ्टिंग करून जास्त आता झाडं इतर शेतकऱ्याला देण्यासाठी आणि मला केशरच्या बागेबरोबर याची एक बाग करण्यासाठी जास्त झाडं बनण्याचं माझं काम चालू आहे.
किंमत तब्बल दहा हजार रुपये सांगण्यात येते, म्हणजे विक्रीसाठी कुठं म्हणजे ऑनलाईन प्रकारची विक्री होईल का नाही?
आता बाकीचे जसं झारखंड, पश्चिम बंगाल या या शेत शेतकरी इथल्या शेतकऱ्यांनी आणि महाराष्ट्रातील एक परभणी शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी दहा हजार रुपयाला एक ऑनलाईन एक वेबसाईटवर टाकून माहिती देऊन त्यांनी विक्री केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Nanded.